छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची चोरी करणारे चोर पोलिसांच्या ताब्यात. पेण नगर परिषदेतील इंडोर गेमच्या हॉलमध्ये १,२१,९०० किमतीचे ब्रास या धातूचे पंचधातूचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा बनवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू दिनांक १४/१/२०२६ रोजी रात्री १२ ते दिनांक १५/१/२०२६ रोजी सकाळी ५:४५ वाजण्याच्या सुमारास कारखान्याच्या गोडाऊनमधील उघड्या खिडकीमधून आतमध्ये प्रवेश करून कोणीतरी अज्ञात इसमानं लंपास केल्याची घटना घडली. फिर्यादी गणेश प्रशांत मयेकर वय ३९ वर्ष, व्यवसाय शिल्पकार, सध्या राहणार ४०६ सी विंग, गोकुळ सोसायटी, चिंचपाडा, आरसीका समोर, पेण रायगड यांनी पेण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर 4/2026 भारतीय न्याय संहिता 2023 कलम 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण कक्षातील सहाय्यक फौजदार राजेश पाटील व अधिकारी अंमलदार यांनी सुरू केला. तपासादरम्यान सदर गुन्ह्याच्या घटनास्थळावर कोणतीही सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नसताना घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील फुटेजच्या मदतीनं व गुप्त बातमीदारांच्या मदतीनं संशयित लोकांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे केलेल्या कौशल्यपूर्ण चौकशी अंती त्यांनी सदर गुन्हा केल्याचं कबूल केलं. यामध्ये तरुण विलास चव्हाण वय 21, राम विजय गवळी उर्फ रामा रेड्डी वय 37, दोन्ही राहणार ITI कॉलेजच्या बाजूची झोपडपट्टी पेण यांना 16/1/2026 रोजी अटक करण्यात आली. या दरम्यान पेण पोलीस ठाणे इथं आणखीन एक गुन्हा पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 3/2026 भारतीय न्यायसंहिता कलम 309 635 प्रमाणे दाखल होता. त्याचाही तपास चालू असताना कोणताही पुरावा उपलब्ध नसताना कौशल्यपूर्वक चौकशीच्या आधारे केलेल्या तपासात नमूद आरोपित तरुण विलास चव्हाण वय 21 वर्ष, राम विजय गवळी उर्फ रामा रेड्डी वय 37 वर्ष व आणखी एक त्यांचा साथीदार यांनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. तपासात दोन्ही गुन्ह्यात चोरी व जबरी चोरी केलेला 1,21,900 रुपये किमतींचा आणि दुसऱ्या गुन्ह्यातील 16,700 रुपये किमतींचा माल जप्त करण्यात आला. सदरचे दोन्ही गुन्हे दाखल झाल्यापासून 24 तासांच्या आत उघडकीस आणण्यात पेण पोलीस स्टेशनला यश प्राप्त झालंय. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथारे यांच्या मार्गदर्शनाखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण कक्षातील अधिकारी निलेश राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश कोकरे, पोलीस हवालदार अजिंक्य म्हात्रे, पोलीस हवालदार सचिन, पोलीस हवालदार सुशांत भाईर, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, गोविंद तलवार, संदीप शिंगाडे यांनी उत्तम कामगिरी बजावली.